ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगड तालुक्यातील पूर्व भागात हत्तीचे दर्शन, भागात भीतीचं वातावरण. चंदगड तालुक्यातील पूर्वेकडील भागात शनिवारी सकाळी 7च्या सुमारास भल्या मोठ्या हत्तीचं दर्शन अनेकांना झालं. यामुळे या भागात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
गेल्या 20 वर्षापूर्वी किटवाड कुदनूर भागात होसूर, तालुका चंदगड येथील लीला पाटील या महिलेला गावाजवळील शिवारात हत्तीने चिरडून ठार केलं होतं. यामुळे या भागात भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. किटवाड येथून नोकरीनिमित्त कोवाडकडे येत असताना प्राध्यापक KN तेऊरवाडकर यांनी किटवाड कुदनूर रस्त्याच्या बाजूच्या टेकावर हत्ती दिसला. त्यानंतर वैरणीसाठी गेलेल्या शेतकऱ्यांनीही मोठा हत्ती पाहताच गावामध्ये येऊन सर्वांना सावध केलं. सकाळी 9 वाजता कालकुंद्री येथील ओळी टेकावर या हत्तीचं आगमन झालं. गावागावात हत्ती आलाय, सावध राहा असा संदेश ग्रामस्थ एकमेकांना पोहोचवत आहेत. दरम्यान कोवाड परिसरातील शिवारात सध्या ऊस तोडणीचे काम अंतिम टप्प्यात आहे. इतर जिल्ह्यातून अनेक कुटुंबे मुलाबाळासह झोपडी बांधून राहत आहेत. त्यांच्यासह परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.